छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघातील उमेदवारी अर्ज दाखल करण्यास गुरुवार म्हणजेच आजपासून सुरुवात झाली आहे. तर छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघातील सर्वात पहिला अर्ज माजी आमदार हर्षवर्धन जाधव यांनी दाखल केला आहे. हर्षवर्धन जाधव यांनी अपक्ष निवडणुकीला सामोरे जाण्याचा निर्णय घेतला आहे. हर्षवर्धन जाधव यांनी मागील लोकसभा निवडणुकीमध्ये निवडणूक लढवून गाजवली देखील होती. त्यांच्यामुळे चंद्रकांत खैरे यांना पराभव बघावा लागला होता. यंदाही हर्षवर्धन जाधव यांनी निवडणुकीच्या आखाड्यात उतरण्याचा निर्णय घेतला आहे. हर्षवर्धन जाधव हे कन्नड विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार असून सध्या ते कोणत्याही पक्षाशी निगडीत नाहीये. यासोबतच मराठा आरक्षणासाठी आमदारकीचा राजीनामा देणारे हर्षवर्धन जाधव हे पहिले आमदार होते. 2019 मध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांनी अपक्ष निवडणूक लढवली होती, ज्यामध्ये त्यांनी भरघोस मतेही मिळवली होती. मात्र त्यांचा विजय झाला नाही. पण जाधव यांच्यामुळे खैरे यांचा पराभव झाला होता. यंदाही खैरेंना शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. तर त्यांच्या विरोधात हर्षवर्धन जाधव हे अपक्ष म्हणून निवडणूक लढणार आहेत. तर अर्ज दाखल केल्यानंतर हर्षवर्धन जाधव यांनी पहिली प्रतिक्रिया दिली आहे. बघूया काय म्हणाले हर्षवर्धन जाधव.
शिवराय, आज 18 एप्रिल छत्रपती संभाजीनगरच्या लोकसभेचा फॉर्म मी आज भरलाय. मी या निमित्ताने एकच तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छितो की हा जो फॉर्म भरलाय हा इतर कशासाठी भरलेला नाहीये, हा फक्त धर्म पालनासाठी भरलेला आहे. माझा धर्म आहे कर्म करणं. आज सर्वसामान्य लोकांचे जे हाल मी पाहतोय हे हाल बघवल्या जात नाहीत. ज्या गोष्टी त्यांच्या हक्काच्या आहेत, पिण्याच्या पाणी त्यांच्या हक्काचं आहे, कचरा व्यवस्थापन त्यांच्या हक्काचं आहे, नुकसान भरपाई त्यांच्या हक्काची आहे, पीक विमा त्यांच्या हक्काचा आहे, लाईट बिल माफ होणं त्यांच्या हक्काचं आहे, मोफत आरोग्य मिळणं त्यांच्या हक्काचं आहे. या सगळ्या गोष्टी हक्काच्या असताना जी घरं अतिक्रमणित जागेमध्ये आहेत त्या अतिक्रमणित जागांना शासकीय नियमानुसार नियमानुकूल करण्याचा अधिकार आहे, हक्क आहे. हे सगळं असताना का नाही मिळत त्या लोकांना काही? आणि म्हणून मला खूप वेदना होतात. मराठा आरक्षण का नाही मिळत, वेदना होतात. आणि मग नुसत्याच वेदना व्यक्त करण्यापेक्षा आपण त्याच्यामध्ये काहीतरी केलं पाहिजे या भूमिकेतून मी ही निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. उगाच उचलली जीभ लावली टाळायला नाही. कुठल्या राजकीय पक्ष मला मदत करो न करो, माझी आर्थिक परिस्थिती चांगली राहो न राहो, माझी कौटुंबिक परिस्थिती चांगली राहो न राहो, मला याची काही घेणं देणं नाही. फक्त मला यातना होतात. का? कारण की जे अधिकारातला विषय आहे, जो हक्काचा विषय आहे, तोच मिळत नाही. आज शेतकऱ्यांची काय अवस्था आहे, सर्वसामान्य माणसाची छत्रपती संभाजीनगरमधली काय अवस्था आहे, एक शासकीय अधिकारी नीट ऐका वागायला तयार नाही. कारण एकही राजकारणी हा अभ्यास करून बोलतच नाही. GR काय आहे त्याला समजतच नाही.
काहीही चाललंय वाटेल ते. आणि असल्या लोकांना घेऊन काय करणार? म्हणून मी एक तुम्हाला सगळ्यांना हात जोडून विनंती करतो, ही लोकसभा ना अशा लोकांना देऊ नका ज्यांना ह्याच्यामध्ये तुम्हाला तुमचा हक्क मिळवून देता येत नाही. ज्याला हक्क मिळवून देता येतो, आज मी नतमस्तक होऊन आपल्याला विनम्रपणाने सांगतो, हे काम मला जमतंय. मी गेल्या 5 वर्षापासून माझा कौटुंबिक किती गोंधळ झालेला असू देत, माझा आर्थिक किती गोंधळ झालेला असू देत, मी करतोय हे काम. मी नुकसान भरपाई मिळवून देतोय, मी पीक विमा मिळवून देतोय, मी वीज मोफत करून देतोय, मी सर्वसामान्य माणसाला टोल नाक्याच्या संदर्भामध्ये मदत करतोय. या सगळ्या गोष्टी मी करत आजपर्यंत धाडसाने आलेलो आहे. मला इंग्रजी बोलता येते, हिंदी बोलता येते, व्यवस्थितपणे लोकसभेत मला समजू शकतं, मी करू शकतो आणि त्या पद्धतीने मजबूतीने मी उभा आहे. नुसताच बोलायचं भातरी बोलायची कडी नाहीये. कन्नडमध्ये तर प्रत्यक्षरित्या इंदिरानगर नावाच्या एरियामध्ये जी घरं अतिक्रमणित होती ती कायद्याप्रमाणे नियमानुकूल करण्याच्या संबंधामध्ये नगरपालिकेची ऑर्डर आम्ही घेतली. अतिक्रमणदार काही काही ठिकाणी असे होते जे 40-40 वर्षापासून राहत होते. लिमिटेशन ऍक्ट 1963 ज्याच्यामधून सिडको छत्रपती संभाजीनगर यांची सुद्धा घरं रेग्युलराईज होऊ शकतात, त्याचे सुद्धा आदेश मिळवण्यात मला यश मिळालेलं आहे. आणि म्हणून सातत्याने मी काम करतोय. आणि हे जे माझं काम आहे हे जर मी लोकसभेत सदस्य झालो तर अधिक चांगल्या पद्धतीने मला करता येईल. त्यामुळे हे काम मला करण्यासाठी आपण सहकार्य करा, मदत करा, एवढी माझी आपल्याला हात जोडून विनंती आहे. ग्रामीण भाग असू देत, छत्रपती संभाजीनगर शहर असू देत, या सगळ्यांनी माझं गेल्या 5 वर्षाचं काम फेसबुकच्या माध्यमातून पाहिलंय, नाही असं नाही. पण आज जेव्हा मी ही लोकसभेच्या फॉर्म आज मी भरलाय, मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. मला सपोर्ट तुमच्या ह्याच्यासाठी नाही पाहिजे की मी 4 बंगले भरेन, कारण शेवटी गेल्या 40 वर्षामध्ये सुद्धा आमचं एकही कॉलेज किंवा आमचं एकही पेट्रोल पंप होऊ शकला नाही. आम्ही आमदार 40 वर्ष जवळपास, वडील आमदार, आई आमदार, मी स्वतः आमदार, कारण फक्त आम्ही जनतेची कामं केली, बेईमान झालो नाही. मराठा आरक्षणासाठी राजीनामा दिला मी का? कारण की माझी पोरं परत होती, कारण मला ते दिसत होतं की हे चुकीचं घडतंय. आम्ही बेईमान कधीच झालो नाही. आणि म्हणून या पद्धतीने विचार करून काम करण्याची भूमिका आमची आहे. म्हणून मी या ठिकाणी मनापासून नतमस्तक होतो, विनंती करतो सर्व समाजांना, जातींना, आता कामासाठी तुम्ही लोकसभेचं मतदान करा, कारण या लोकांना तुमचं काम जमत नाही, हे तुमचं काम करू शकत नाही. आणि नुसतंच जर का एक चांगलं काहीतरी पद, सुशोभित पद ज्याला म्हणतात, ते बघण्यासाठी यांना मतदान करणार असाल तर आपण आपल्या पायावर धोंडा पाडून घेतोय. मी नतमस्तक होऊन विनंती करतो, आपल्या पायावर धोंडा पाडून घेऊ नका. मला हे काम जमतं, मला हे काम करण्याची इच्छा आहे आणि मला माझा धर्म हे काम करायला सांगतो, त्यामुळे मी हे काम करतोय. मला आशीर्वाद द्या, अशा पद्धतीची कळकळीची विनंती. ट्रॅक्टर घेण्याचा प्रयत्न केला पण ट्रॅक्टर निशाणी फ्रीज झाली आहे, त्यामुळे रोड रोलर ही निशाणी आता टाकलेली आहे. येणाऱ्या काळात आपल्याला कळेल की ते फायनल होतं की नाही. रोड रोलरला मतदान करा, अशा पद्धतीची मी विनंती करतो. धन्यवाद.